नमस्कार, सर्व शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलोय महत्त्वाच्या ताज्या बातम्या, बिग ब्रेकिंग न्यूज. सध्या जर बघितले तर जे अतिवृष्टीग्रस्तांसाठी 2540 कोटी रुपयांची मदत या ठिकाणी जे सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर पहिली पण काय रक्कम जाहीर केलेली होती, त्या रकमेमध्ये शेतकऱ्यांना पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले आहेत. आता ही रक्कम जी आहे लवकरात लवकर बँक खात्यावर ट्रान्सफर होईल. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे कांदा बाजारभावासंदर्भात. तर राज्यात जर बघितलं तर आज कांद्याचे मार्केट जे आहे त्या ठिकाणी कमीत कमी 1000 रुपये, सरासरी 1500 तर जास्तीत जास्त 2000पर्यंत मार्केट कांद्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये बघितलं तर जे कांद्याचे बाजारभाव जे आपल्याला थोडा चढ उतार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभाव कमीत कमी 4000 रुपये प्रति क्विंटल झालेच पाहिजे कांद्याचे. यानंतर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये जर बघितलं तर जे मार्केट या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेजमध्येच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बाजार समित्यांमध्ये 4000पासून 4200, एक अर्ध वक्कल 4300पर्यंत जात आहे. मोठी या ठिकाणी सुधारणा नाही, मात्र हलका ते मध्यम बदलच सध्या आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. आवकसुद्धा या ठिकाणी मापात आहे. सोयाबीनची आवकसुद्धा मोठी नाही, तरीसुद्धा जो बाजारभावामध्ये बदल पाहिजे होता, मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढायला पाहिजे होते, ते सध्या आता नाही. बघूयात पुढील काळामध्ये काय बाजारभाव या ठिकाणी राहू शकते. यानंतर तुम्ही बघा, कापसाचे मार्केट बघू. समुद्रपूरमध्ये सरासरी 6900 तर जास्तीत जास्त 7000पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 62 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. कापसाचे मार्केट जे आहे मागच्या काही दिवसापासून थोडेसे सुधारलेले आहे, तरीसुद्धा जे आहे मार्केटची अपेक्षा आहे की शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की 8000पर्यंत मार्केट या ठिकाणी गेले पाहिजे. बघूयात भविष्यात काय होते. मात्र सध्या तरी मार्केट 7000, 7200 पर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढच्या काही काळामध्ये बाजारभावात आणखीन सुधारणा झाली पाहिजे. नंतर तुरीचे मार्केट बघा. कारंजामध्ये सरासरी 6700 तर जास्तीत जास्त 7100 रुपये मार्केट तुरीला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा जर बघितलं तर तुरीच्या बाजारभावात काय मोठा बदल या ठिकाणी पाहायला मिळत नाही. बाजारभाव सध्या ठीकठाक आहे, मात्र तरीसुद्धा एक 8000पर्यंत बाजारभाव जाईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. मात्र सध्या जर बघितलं तर जे थोडासा अंदाज या ठिकाणी फेल ठरलेला आहे. जून ते सप्टेंबर 2025 कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभागातील जिल्ह्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 2 ते 3 हेक्टर मर्यादित वाढीव 1 हेक्टरसाठी 120 कोटी 33 लाख 87 हजाराची मदत वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर ही एकदम चांगली बातमी आहे सर्व शेतकरी मित्रांसाठी. त्यांच्या बँक खात्यावर पुढील काही दिवसामध्ये जे आहे हे पैसे डायरेक्ट DBTने म्हणजे बँक खात्यावर हे पैसे वितरित होतील. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही, सर्वांना मदत या ठिकाणी मिळणार आहे असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. मात्र तरीसुद्धा एक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की वाढीव आणि भरीव रक्कम या ठिकाणी मिळाली पाहिजे. सध्या जर बघितलं तर उत्पादन खर्च निघणे शेतकऱ्यांना अशक्य झालेले आहे. नंतर जर बघितलं तर नमो किसान योजना आणि PM किसान योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात भरपूर भरपूर शेतकरी प्रश्न विचारत आहे. त्यामध्ये जर बघितलं तर जे पुढील हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर सध्या तरी या ठिकाणी होणार नाही. याचे अपडेट सध्या एकच आहे की पुढच्या महिन्यामध्ये हे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होतील, मात्र याची तारीख अजून आलेली नाही. तारीख आल्यानंतर सर्वांना ही तारीख जी आहे लवकरात लवकर सांगण्यात येईल. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बऱ्याच लोकांनी eKYC करणं बाकी होतं, त्यांनीसुद्धा eKYC करून घ्या. यंदा नोव्हेंबर महिन्यामध्ये बघा तुम्ही, थंडीपेक्षा यावर्षी पाऊसच जास्त झालेला आहे. नोव्हेंबर महिन्यात थोडं गणित या ठिकाणी बिघडलेलं आहे. मात्र थंडी जी आहे आता पुढच्या 2 ते 4 दिवसापासून सुरुवात होईल. सध्या तरी पावसामुळे थंडी कमी आहे. बघू.